अरेच्चा, मला वाटलं की असं आपण नेहमीच ऐकतो, कारण जे वास्तव नसतं त्याचा तो भास असतो. ती एक धारणा असते कल्पनेच्या मनाची, ते एक गृहीतक असतं पोकळ आत्मविश्वासाचं. म्हणूनच तर म्हणतात ना की दिसतं तसं नसतं. आणि बरं का, जेव्हा असे आभास आपल्याला उलगडत जातात ना, तेव्हा त्या अनुभूतीची जी रचना होते ती रचना म्हणजे गझल. एकाच शब्दातनं अनेकानेक अर्थ उलगडत नेणारं काव्य म्हणजेच गझल. वाटले तो पहाटेचा, तो धुक्याचा पूर होता, कुठल्या तरी पण कुठल्या तरी आगीचा तो धूर होता, धूर होता, धूर होता. वाटले तो पहाटेचा, वाटले तो पहाटेचा, तो धुक्याचा पूर होता, तो धुक्याचा पूर होता, कुठल्या तरी पण कुठल्या तरी आगीचा, पण कुठल्या तरी आगीचा तो धूर होता, धूर होता, धूर होता. वाटले तो पहाटेचा. एकदा तर प्रशांत महासागराला भरती आली, एकदा तर प्रशांत महासागराला भरती आली, पण मुलासाठी भरून आलेल्या मातेचा तो ऊर होता. कुठल्या तरी आगीचा, तरी अगीचा तो धूर होता, धूर होता, धूर होता. वाटले तो पहाटेचा. हुरळून गेलो मी असा, हुरळून गेलो मी असा की चंद्र माझ्या हातात होता. हुरळून गेलो मी असा की चंद्र माझ्या हातात होता. चंद्र माझा मजपासुनी, पण चंद्र माझा मजपासुनी, पण लाखो मैल दूर होता, दूर होता, दूर होता. कुठल्या तरी अगीचा, कुठल्या तरी अगीचा तो धूर होता, धूर होता, धूर होता. वाटले तो पहाटेचा. संत समजून साऱ्यांनीच त्याचे पाय धरले, संत समजून साऱ्यांनीच त्याचे पाय धरले, पण संतांच्या वेशातला गुंड तो मगरूर होता. कुठल्या तरी आगीचा, पण कुठल्या तरी आगीचा तो धूर होता, धूर होता, धूर होता. वाटले तो पहाटेचा. वाटले लोक जीवनाचा, वाटले लोक जीवनाचा, आनंद घ्याया शिकले कसे, आनंद घ्याया शिकले कसे. आपापल्या पण आपापल्या मस्तीत जो तो, आपापल्या मस्तीत जो तो चूर होता, चूर होता, चूर होता. कुठल्या तरी आगीचा, पण कुठल्या तरी आगीचा तो धूर होता, धूर होता, धूर होता. वाटले तो पहाटेचा, वाटले तो पहाटेचा. तो धुक्याचा पूर होता, तो धुक्याचा पूर होता. कुठल्या तरी पण कुठल्या तरी आगीचा तो धूर होता, धूर होता, धूर होता. वाटले तो पहाटेचा. पहाटेचा.